पोळा सणाच्या सर्व शेतकरी बांधव, माझ्या यूट्यूब चॅनलच्या परिवारांना हार्दिक शुभेच्छा. आज पोळा आणि आमच्या गावामध्ये पोळा सण अति उत्साहात या ठिकाणी साजरा झाला. हे आमच्या गावाचं मारुतीचं ज्वालजले देवस्थान आहे आणि ही मारुतीची मूर्त आहे. त्यानंतर हे आमच्या विठ्ठल रुक्माई, जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठ्ठल रुक्माई. त्यानंतर आता ही पोळा फिरवण्यासाठी बैल येण्यास सुरुवात झालेली आहे. अ, पहिल्या सुरू आमच्या गावामध्ये मानकऱ्याचे बैल येतात. मानकऱ्यामध्ये या ठिकाणी आमचे नारायणराव पाटील gomashe आणि नारायणराव पाटील कुऱ्हे शिर्लेकर यांचे मानाचे बैल आहेत आणि यांचे बैल आल्यानंतर बाकीचे सर्व बैल पाठीमागून येतात. ही गावातील प्रतिष्ठित मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. माजी सभापती बाळू पाटील, त्या ठिकाणी अ, गावचे ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. आणि अशा प्रकारे आता अ, एक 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 बैल या ठिकाणी या लागलेले आहेत. एका लाईनीमध्ये बैल उभे केले जातात आणि एका लाईनीमध्ये बैल उभे करून सर्वजण या ठिकाणी पूर्ण गावाचे बैल आल्याशिवाय आमच्या गावामध्ये पोळा फिरीत नाहीत. आज यांत्रिकीकरणाच्या युगामध्ये आजसुद्धा बैलाचं अ, शेतीतलं अनन्यसाधारण महत्त्व कमी झालेलं नाही आणि माणसानं जीवनमान हे बैलाच्या एका शक्तीपासून आपलं जीवनमान उज्ज्वल केलेलं आहे. म्हणून आज बी अ, ग्रामीण भागामध्ये जे संस्कृतीला वर्षभ आणि महादेवाचा वाहन नंदी याला खूप मोठं असं मानाचं स्थान देऊन त्याची अ, यथोसांग या ठिकाणी आज सजावट केली जाते. त्याला पुरणपोळीचा निवद खाऊ घातलेला जाते. त्याला मारुतीला पाच प्रदक्षिणा घालण्यासाठी नेतात. गावातले जेवढे मोठाले मंदिर आहेत त्या मंदिराला प्रदक्षिणा घालतात. त्याला खूप असा साज करतात. ती साज तुम्हाला तर माहीत आहे. आणि गावातले सर्व नागरिक, महिला, पुरुष या ठिकाणी आपल्या बैलाला आशीर्वाद देण्यासाठी, अ, अक्षदा टाकण्यासाठी येतात. त्यामध्ये आमच्या गावामध्ये सात मंगलाष्टकं म्हणले जातात आणि मंगलाष्टकं म्हणून अं, त्यांचं अ, त्या ठिकाणी आता हे बघा, भरपूर बैल याची संख्या आहे. तर सगळेजण गावातले बैल जमा झालेली आहेत आणि बैल जमा होऊन अ, या ठिकाणी मंगलाष्टकं सात म्हणले जातात. आणि त्याचे म्हणजे खूप मोठं असं त्या ठिकाणी अ, हे आमच्या गावाचं मंदिर आहे. खूप मोठं त्या ठिकाणी योगदान जीवनामध्ये असल्यामुळं या सणाला खूप असं महत्त्व आहे. सगळ्या परिवारामध्ये आनंद राहते आणि आजचा दिवस शेतकरी आपल्या या बैलासाठी कृतज्ञता व्यक्त, त्याचं ऋण उतराई कर्ज फेडणं व्हायचं म्हणून त्या ठिकाणी हे आजूबाजूला अ, बैलपोळा बघण्यासाठी माणसं या वट्ट्यावर येऊन बसलेली असतात मंदिराच्या जवळ. आणि अ, हा सण या ठिकाणी अशा प्रकारे ह्या मुलीसुद्धा या ठिकाणी हा सण बघण्यासाठी अ, शाळेतून लवकर आलेले आहेत गावाकडं. आणि अशा पद्धतीने हे सगळे बैल अ, जमा झालेत आणि आता काही थोड्या वेळामध्ये या बैलाची अ, मिरवणूक निघल आणि पुढे बाजा हे अक्षदा टाकायला तर माणसं आता ही मिरवणूक या ठिकाणी निघालेली आहे आणि ते आनंदानं त्या बैलाला आजच्या दिवस कोणी मारीत नाही. ह्या बैल अ, व म्हणजे शिस्तीमध्ये त्या ठिकाणी त्या आमच्या मारुतीच्या मंदिराला पाचेडे फिरले जातात. अ, महादेवाचं वाहन नंदी आणि बैलाच्या जीवनामध्ये या नंदीनं क्रांती घडून आणली आणि या क्रांतीपोटीच आज मानव हा आपली प्रगती करीत आहे. शेतीतलं उत्पादन वाढत आहे, आपल्या मुलाबाळांना उच्च शिक्षण घडवीत आहे, आपल्या परिवाराच्या मुलीच्या लग्नामध्ये खर्च हे ते सगळ्या गोष्टी जर याची अहम भूमिका असेल तर या बैलाचे. म्हणून नक्कीच अ, बैलाचा हा कृतज्ञ सण मी तर खूप या ठिकाणी बैलाचं अ, ऋण अ, या ठिकाणी अ, उतराऊ होणार अ, आणि तुम्ही पण या ऋणामध्ये उतराई व्हा. अ, तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर हा माझ्या गावचा पोळा आहे. तुम्हाला जर चांगला वाटला तर लाईक आणि शेअर करा आणि असंच या ठिकाणी तुम्हीसुद्धा पशुवर प्रेम करा. तुम्हीसुद्धा अ, शेतीमध्ये बैलाचं महत्त्व कमी झालेलं नाही हे सुद्धा तुमच्या मनाला ही गोष्ट पटायला पाहिजेत. अ, मी काय फार जास्त काय बोलत नाही. पुन्हा एकदा सगळ्या यूट्यूब परिवाराचं मनापासून धन्यवाद, धन्यवाद. आणि अं, आज आमचा ह्या पोळ्याच्या सर्व अ, शेतकरी बांधवांना पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.